So hey guys, welcome to another vlog. It is me ARYAN PANCHBUDHE आणि मी आलो आहे सध्या वावरात. तर कशासाठी? तर आपल्याला आहे वावरात काम, म्हणजे हे जे धुरे गिरे आहे ना थोडेसे, एक काडी कचरा आणि ते जे जे मंदा मंदात जे तूर निघालेली आहे, तर इथे टाकणे आपल्याला तूर जे दिसते ना तुम्हाला, हे जागा रिकामी आहे. इकडे बघू शकता तुम्ही, इकडे तूर आहे आणि एवढी जागा हे रिकामी आहे, तर याच्यात लावणे आपल्याला तूर. आणि गाईज हे बघू शकता आमचं धान कसा झाला आहे, मस्त हिरवं हिरवं, असं वाटत आहे की गवतच लावलं आहे इथे, पण हे गवत नाही आहे, धान आहे. धान म्हणजे हे भाताचे झाड आहेत. आणि तिकडे आपले पप्पा आहेत, ते आता काम करा लागते गाईज. आणि आपण मुलीच्या नादात वाया गेलो होतो, तर आता थोडं थोडं कामाला लागलो. कसं काम करावंच लागते, काम केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून ते म्हणते ना, Jay Maharashtra, करा कष्ट, तर कष्ट करावेच लागतात, कष्ट करावे लागतात रे बाई. आणि हे आपले आंब्याचे झाडं आहे इथे बघू शकता गाईज, आंब्याचे झाडं आहेत, समोर पण बघू शकता. आणि ते जे वावर दिसत आहे ना, त्याच्यात पण आंब्याचे झाडं होते. थांबा मी थोडंसं जवळ जातो आणि तुम्हाला दाखवतो. हे जे जागा आहे ना गाईज, तर याच्यात पण आंब्याचे झाडं होते, तर आम्ही त्या आंब्याचे झाडं तोडून टाकले. तर का बरं? कारण का तिथे आहे ना जे हे धान आहे ते बराबरपणे निघत नव्हते, म्हणून आम्ही ते झाडं तोडून टाकले. आणि हे बघू शकता गाईज, बाकीचे इथे आमच्या आंब्याचे झाडं आहे आणि इथे हे तूर आहे आणि इथे झेंडूचे झाडं वगैरे पण राहतात. आणि तिकडे समोर ते हळदीचा वाफा केलेला आहे, तिकडे कांद्याचे वगैरे झाडं राहतात. आणि गाईज बाकी तर काही नाही गाईज, बघू शकता तुम्ही. आणि हे वेलं, हे हे वेला आहेत, तर हे वेलं कशाचे आहेत तर गाईज मी तुम्हाला सांगतो, हे वेलं आहेत पोपटीचे. आणि गाईज तिकडे पण वेल आहे भोपळ्या गिपळ्या वगैरेचा. आणि गाईज तुम्हाला वाटते वावरातलं काम लय सोपं आहे, मी चार पाच दिवसापासून सतत वावरात येत आहे आणि थोडं थोडं काम करत आहे. तर वावरातलं काम करून मला सोपं नाही आहे बाई, कठीण आहे. म्हणून म्हणतो शेती त्यांनाच करावी ज्याला जमते, अलत्या भलत्याचं काम नाही आहे शेती, ज्याला जमते त्याला जमते, भलते कोणी शेती नाही करायचं. हां गाईज, खूप अवघड काम आहे हे शेती म्हणजे लय, अरे बाबा लय पाकते.
गाईज, बघू शकता, तुम्हाला जर दिसत आहे तर ह्या धानात बघू शकता गाईज, इथे साप आहे आणि हा धोंड्या साप आहे. बघू शकता गाईज, हा साप विषारी नाही आहे, म्हणजे काही करत पण नाही. हा साधा साप आहे बिचारा. बघू शकता गाईज, दिसला असेल तर तुम्हाला. जवळ गेलो तो फालतू अधिक कांड होऊन जाईल, म्हणून आपण काही जवळ जात नाही. तर गाईज, हे धान लावून आपल्याला एक महिना झाला आहे आणि मी जेव्हा आलो होतो इथे तेव्हा धान पुरं पिवळं पिवळं होतं आणि आता बघू शकता गाईज, आपलं धान कसं आहे तर बघू शकता गाईज, धानात खूप फरक पडला. आता धान आमचं हिरवं हिरवं आलेलं आहे. आणि इकडे आपले बाबा ते पाणी वगैरे तिकडे गेलं नाही पाहिजे म्हणून ते इथे खांडी बुजवत आहेत, म्हणजे ह्या साईडचं पाणी इकडे नाही जावं म्हणून हे लावत आहेत. तर भाई बघू शकता भाई, दिस is nature. काय हिरवं हिरवं आहे भाई. पहिले आलतो तेव्हा मी बघितलं होतं, तर तेव्हा आहे ना पुरं पिवळं पिवळं होतं. आणि guys, this is check it out. आता असं आहे ते. वावरात काम करायला बाई लय मजा येते, पण वावरातलं काम आहे ना त्याले जमते, त्याले जमते. आलतू फालतू कोणाचंही काम नाही शेती म्हणजे. आणि आताचे जे मुलं आहे ना त्याचं तर खरंच नाही आहे. त्याला जर दोन दिवस जरी वावरात काम करायला लावलं ना भाई, हा हा अजिबात काम नाही करणार ते. दुसऱ्याच दिवशी पळून जाईन म्हणून, बस म्हणन, कानाले खडा म्हणन, आता मी कधी वावरात नाही येईन म्हणन. हां हां भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक, सबस्क्राईब, शेअर तो बनता ही है ना. Bye bye.